इसवी सन 1600 पासून आजतागायत या वाक्याची भीती अजूनही जशास तशीच आहे.
हुजूर, मराठे आ गए.
अखंड हिंदुस्थानचा सोडा हो, या मराठ्यांची जरब या अफगाणिस्तानच्या लोकांमध्ये आजही काय आहे हे त्यांच्याच तोंडातून ऐका.
औरंगजेब आलमगीर के साथ बरसरे पैकार है, मरहटा ताकत. ये जो मराठे हैं इनका भी कोई अपना एक यानी बड़े लड़ाका कौम है, बड़ा पोटेंशियल है और बड़ी ताकत, और इन्होंने मतलब इनके अंदर एक मज़ाहमत की ताकत है. औरंगजेब जैसे बादशाह को मुसलसल जिच करके रखा, उसे मेरा ख्याल है दिल्ली रहना नसीब नहीं हुआ. ये हर वक्त कहीं ना कहीं से इनकी छेड़कारियां जारी रही.
पण या झोपलेल्या मराठ्याच्या अंगावर जाण्याचं काम एका ढोंगी राजकारण्यांनी केले, जे आजच्या घडीला स्वतः एका भ्रष्टाचाराच्या आरोपावर जामिनावर बाहेर आहे. एव्हाना तुमच्या लक्षात हा नेता आलाच असेल, छगन भुजबळ.
बात तो सही है.
काल परवा या छगन भुजबळने मराठ्यांच्या भीतीने नाशिक लोकसभा मतदारसंघातून माघार घेतली. जे भुजबळ स्वतः सांगतायत की माझी उमेदवारी अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी सुचवली होती, पण मराठ्यांच्या भीतीने आज त्यांना आपली उमेदवारी माघार घ्यावी लागली.
मोदी साहेबांचा जो निरोप होता आणि अमित शहा साहेबांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे म्हणून नाशिकच्या उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे. मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे.
घाबरला, मला घाबरला.
आणि इथंच मराठ्यांचा ऐतिहासिक विजय झालाय.
म्युझिक.
ज्या देवेंद्र फडणवीसांनी छगन भुजबळला एक प्यादा म्हणून पुढं केलं होतं, आज त्याच छगन भुजबळांना पराभवाच्या भीतीने पायाखालची वाळू सरकून माघार घ्यावी लागली. ज्या देवेंद्र फडणवीसांनी छगन भुजबळला मराठा आंदोलन दाबण्यासाठी एक प्यादा म्हणून पुढं केलं होतं, त्या छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटलांचा कलगीतुरा अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला.
अजित पवार साहेब मुख्य उपमुख्यमंत्री तुमच्या पक्षाचे आहे, त्याला जरा समज द्या, नाही तर मी असा मागा लागन.
गेल्या 7-8 महिन्यांपासून छगन भुजबळांचा मराठा विरोधी स्टँड राहिला होता. आंतरवली सराटीमध्ये ज्या देवेंद्र फडणवीसांच्या गृह खात्याच्या पोलिसांनी लाठीमार केला होता, तेच पोलीस आज जरांगे पाटलांवर फुले उधळणाऱ्या जेसीबीवर घटना घडलेल्या 4 महिन्यानंतर गुन्हे दाखल करत आहेत. या सगळ्या गोष्टीवरून देवेंद्र फडणवीस मराठा आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न वारंवार करत असल्याचं सिद्ध होते. आज या छगन भुजबळला फक्त मराठ्यांमुळे नाशिक लोकसभा मतदारसंघातून माघार घ्यावी लागली. उद्या याच छगन भुजबळला फक्त मराठ्यांमुळे राजकारणातून बाहेर जाण्याची वेळ सुद्धा आली तर त्याचं नवल वाटायला नको. तुम्हाला मनोज जरांगे पाटलांचं एक वाक्य आठवत असेल, या राजकारण्यांचा जीव सत्तेत आहे आणि या लोकांना सत्तेत कुणी बसवलंय तर आम्ही. या राजकारण्यांच्या मते जरांगे पाटील 8वी पास आहेत का नापास याचा तपास नाही, पण हेच जरांगे पाटलामुळे राजकारण्यांची कशी कोंडी झाली होती ते आपल्याला गेल्या महिनाभरापूर्वी दिसली होती. प्रत्येक लोकसभा मतदारसंघातून मराठा उमेदवार जाहीर होणार, वंचित सोबत युती होणार अशा प्रकारची शक्यता महाराष्ट्रात वर्तवली जात होती आणि फक्त या शक्यतेमुळे कुठल्याच राजकीय पक्षांनी आपले उमेदवार सुद्धा जाहीर केले नव्हते. पण जसं जरांगे पाटलांनी या निवडणुकीत मराठा समाजाकडून उमेदवार दिले जाणार नाही म्हणताच टपाटप राजकीय उमेदवार यादी राजकीय पक्षांनी जाहीर केली. म्हणजे मराठा मतांचं ध्रुवीकरण होऊन आपल्याला कसा फायदा होईल? अशा प्रकारे या राजकीय पार्ट्या आपापल्या पद्धतीने गोळाबेरीज लावत होत्या. एक 2-4 महाराष्ट्रातील युट्यूबर आहेत जे सतत जरांगे पाटलांच्या विरोधात गरळ ओकत असतात. त्यांची इतकी धूर्त इच्छा होती की जरांगे पाटलांनी या लोकसभेत आपले उमेदवार द्यावेत आणि मराठा मतांचं विभाजन होऊन त्याचा फायदा भाजप आणि महायुतीला व्हावा. म्हणजे या 2-4 युट्यूबरांच्या मते ही मराठा उमेदवार एकतर स्वतः निवडून येणार किंवा महाविकास आघाडीचे मते खाणार आणि त्याचा इनडायरेक्टली फायदा भाजप आणि महायुतीला व्हावा. जरांगे पाटील मुख्यमंत्री होणार, जरांगे पाटीलने आमचं ऐकलं अशा प्रकारच्या वल्गना केल्या होत्या. पण जरांगे पाटलाच्या एका निर्णयाने त्यांचे दात त्यांच्या घशात गेलेत. भाऊ तोरसेकर यांनी तर जरांगे पाटलांना बदनाम करण्याची सुपारीच घेतली होती. एकामागून एक व्हिडिओ यांचे जरांगे पाटलांच्या विरोधात येत होते. पण मध्यंतरी एका व्हिडिओवरून याच सुशील कुलकर्णीला हिंगोलीचे आशिष मगर सरांनी असं काय धुतलं की त्यांची पळताभुई थोडी झाली.
सुशील कुलकर्ण्याच्या पार्श्वभागातल्या आळ्या किंवा किडे जास्त वळवळ करायला लागलेले आहेत मराठा समाजाच्या विरोधात.
सांगायचा मुद्दा हाच आहे की ही टोळी सतत या ना त्या कारणावरून मराठा आंदोलन आणि मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न करते. आता येऊ आपण मूळ मुद्द्याकडे.
आजच्या व्हिडिओचा भाग असलेला या छगन भुजबळचा राजकीय प्रवास तर तुम्हाला माहीतच आहे. भायखळ्याचा भाजी विक्रेता ते शिवसेना, शिवसेना ते काँग्रेस, काँग्रेस ते राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी ते पुन्हा राष्ट्रवादी अजित पवार गट अशा प्रकारचा राजकीय प्रवास या छगन भुजबळांचा राहिलेला आहे. म्हणजे असे अनेक राजकीय पदे ते भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली जेलची हवा, असा कधी हसत तर कधी रडत एकंदरीत छगन भुजबळांचा राजकीय प्रवास झालेला आहे. त्यांचा जेलमध्ये असतानाचा एक फोटो तुफान व्हायरल झाला होता. त्या व्हायरल फोटोवरून आमच्या बीडच्या एका स्थानिक वर्तमानपत्रात त्यांच्याविषयीचा एक लेख छापून आला होता. कदाचित मला ते आठवत नाही नेमका मी FYला होतो की SYला होतो, पण त्यावेळेची ही गोष्ट आहे. त्या लेखात 1975चा गाजलेला मराठी चित्रपट झुंज या चित्रपटातील गाणे काय होतास तू काय झालास तू, काय होतास तू काय झालास तू, असा कसा वेड्या वाया गेलास तू, या ओळीवरून त्यांचा एक लेख माझ्या वाचनात आला होता. असो, म्हणजे त्या जेलवारीत भुजबळांची झालेली ती अवस्था, वाढलेली दाढी आणि केस, सतत दवाखान्यात चेकअपसाठी होत असणाऱ्या वाऱ्या, यावरून त्यांना एक उपरोधिक टोला लगावला जातो, छातीत कळ आणि छगन भुजबळ. सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की ज्या जरांगे पाटलांवर ज्यावेळी SIT नेमली गेली त्यावेळी जरांगे पाटील हे स्वतः दवाखान्यात होते, पण ना जरांगे पाटील घाबरले ना त्यांचा करारी बाणा डगमगला. पहा जरांगे पाटील नेमके काय म्हणतायत.
2-4 दिवस झाले SIT नेमली, ती काय असते मला मिळलं नाही. बरं मी आता खाल्ल्याला तर तितकं पाहिजे, मग तरी नाही. माझ्या आता काय फडणवीस साहेब का माझ्या घरावर ते 13 पत्रे काढून नेतो आणि तो माझ्या घरावर टाकीतो. अरे तुमच्या काय डोके सडले का काय का? तुम्ही SIT कोणाला लावायला पाहिजे? तुमच्या अवतीभोवती जे भ्रष्टाचारी हिंडत आहेत त्यांना. मी संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो. SIT नेमली, म्हणलं नेमून ते आपल्या मागं कोणीच नाही, आपल्याला माहिती, आपण कोणाचा रुपया घेतलेला नाही. आपलं पाकिट आणलं चोरात सुद्धा टेन्शन येतं, त्याला वाटतं सगळ्यात भंगार गिराईक मिळालं आज. पाकिटात काहीच नाही सापडलं, आपल्या पाकिटात काहीच नसतं कागद सोडून, आणि त्या कागदावर लिहिलेलं असतं कोणत्या गावाला जायचं, आजची सभा कुठे. मी संभाजीनगरच्या हॉस्पिटलला आणि ती नेमली, पत्रकार असे तुटून पडले माझ्यावर, तुमची SIT नेमली, SIT नेमली. मला कळा ना SIT म्हणजे काय असतं, उत्तर तरी कसं काय देऊ तुम्हाला. ते बधीर झाले, काय करते माझ्याकडे उत्तरच नाही, ज्या गोष्टीचं माहित नाही ते मला. पण 4 दिवसांनी मायबाप मराठ्यांना मला असं निरोप आला, SIT माझ्या चौकशीला येणार आहे. आता SIT चौकशी म्हणल्यावर माणूस मागच्या दारात पळंग का नाही? आता सटक म्हणत नाही तुला मधीच आहे आता, कारण ते येवल्याचे गेलते ना कांदे खायला मध्ये.
म्हणलं त्याच्यापेक्षा आपलं सटका मागून सटकन का नाही. समजा तुमच्या वैरागमध्ये भांडणं झाले बांधावून कशावर आणि पोलीस तुम्हाला अटक करायला आले. आपले माणसं काय म्हणतात माहिती काही काही, मा बीपी वाढला, लय पोट दुखा लागलं, मला पटकन ऍडमिट करा. कारण ऍडमिट केल्यावर अटक करता येत नाही. आता माया चौकशीला यासाठी यायची म्हणल्यावर मी आधीच ऍडमिट आहे, हाय का नाही? डॉक्टरला इकडे हातात सलाईन होती, म्हणलं इकडून 2-3 कोच येऊ, पण लय दुखत आहे मन. मग मी डॉक्टरला सांगितलं यासाठी चौकशी येणार असं माझ्या कानावर आलंय, मी बरा झालो म्हणून सांग. हा बघ सलाईन तोडून आलोय, मी बरा झालोय म्हणून सांग, सोड मला. 2 दिवस झाला अंतरवाली जाऊन बसलो, आता येईन मग येईन मग परादिवशी तरी येईन, यायनात ना, यासाठीच यायना.
आता व्हिडिओच्या शेवटाकडे येताना छगन भुजबळांना नाशिक लोकसभा मतदारसंघातून का माघार घ्यावी लागली त्याचा एकदा आढावा. छगन भुजबळ ज्या नाशिक लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवणार होते त्या नाशिक लोकसभा मतदारसंघाचे ग्राउंड रियालिटी छगन भुजबळांसाठी अजिबात अनुकूल नव्हती. नाशिक लोकसभा मतदारसंघ तर सोडा, ज्या येवला मतदारसंघातून छगन भुजबळ विधानसभेची निवडणूक लढवतात तिथूनच छगन भुजबळांना तीव्र विरोध होत होता आणि यामुळेच येवला मतदारसंघातून सुद्धा छगन भुजबळांच्या पायाखालची वाळू सरकलेली. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघात 36 ते 38% मराठा मतदार आहेत आणि इथल्या मराठ्यांनी छगन भुजबळांना पाडायचंच यासाठी जागोजागी निर्धार बैठकांचा सपाटाच लावला होता. नाशिक मतदारसंघातील मराठ्यांची एकी आणि भुजबळांना होत असलेला तीव्र विरोध पाहून भुजबळांची अवस्था मुळशी पॅटर्नमधील एका डायलॉगप्रमाणे झालेली होती
अशी टरकन नाही.
आणि केवळ यामुळेच छगन भुजबळांनी नाशिक लोकसभा मतदारसंघ निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतलाय. बराच छगन भुजबळांनी मराठ्यांच्या विरोधामुळे लोकसभेवर पाणी सोडले. उद्या विधानसभेपर्यंत मराठ्यांची एकी हीच कायम राहिली तर उद्या छगन भुजबळांना आणि त्यांच्या सागर बंगल्यावरील बॉसने राजकीय निवृत्ती घेतली तर नवल वाटायला नको. याबाबत तुम्हाला काय वाटतंय तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.